नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण? तर बघा, माझ्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. तर बघूया आपण, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी गुणाकार बघितलं, दोन अंकी छोटे गुणाकार बघितले, आता दोन अंकी थोडेसे नंतर मोठे गुणाकार बघितले. आता आपण दोन अंकी वर्ग बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, वही पेन सोबत घेऊन बसा. वही पेन सोबत घेऊन बसून व्हिडिओ जर समजला नसेल आपण आणखीन बघा. ज्या विद्यार्थ्यांनी आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आणखीनही नोट्स घेतल्या नसतील त्या विद्यार्थ्यांनी नोट्स घ्या. माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. मी तुम्हाला स्कॅनर पाठवल, मग तुम्ही मला 99 रुपीज म्हणजे 99 रुपये जर टाकले तर मी तुम्हाला लगेच 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्याला नोट्स प्रोव्हाइड करेल. मी तुम्हाला बार बार ह्यामुळे नोट्स म्हणतोय की तुम्हाला लक्षात राहील, तुम्हाला लक्षात येईल, नाही तर मग एवढं लक्षात येणार नाही. तर चला, तर वेळ न गमावता आपण व्हिडिओ चालू करूया. तर बघूया आपण आज काय बघणार आहोत. तर लक्ष द्या, लक्षपूर्वक बघा व्हिडिओ. थोडासा गणित थोडे बोर वाटत असतील, पण एकदा जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला त्यामध्ये आवड निर्माण होईल. तर बघा, आपण मागील व्हिडिओमध्ये हे गणित बघितलं होतं, जी नेहमी माझ्या व्हिडिओवर असते, तर आपल्याला लक्षात येईल 97 89. आता आपल्याला वर्ग बघायचा आहे. बघा, वर्ग बघायचा आहे, तर बघूया आपण वर्ग. एक मिनिट, मी ती इमेज आणतो. तर बघा, आपण 47चा म्हणजे 47चा वर्ग बघणार आहोत. तर वर्ग कसा बघायचा, सिंपल आहे बघा. वर्ग जे असते ते आपल्याला कसा बघायचा, इथं जसं आपण दोन अंकी गुणाकार बघितले त्याचप्रमाणे हा दोन अंकी वर्ग आहे, याला काही हे करायचं नाही. 47चा वर्ग काढायचा आपल्याला. 47चा वर्ग कसा करायचा बघा, ही जी संख्या इथं अगोदर आपल्या वहीमध्ये नोटबुकमध्ये याची 47 47 इथं काय करायचं, दोन रेषा ओढायच्या, इथे एक दोन रेषा ओढले की तीन रकाने होते. मी आता कर्सर इथं बघा 1 2 3 1 2 3 झालं. ही पहिली स्टेप. जी दुसरी जी स्टेप आहे, जी सेकंड स्टेप आहे ती बघा, 7चा स्क्वेअर बघा, 7चा स्क्वेअर तुम्हाला माहिती आहे, 7चा स्क्वेअर 49, 4चा स्क्वेअर 16. नंतर बघा 7चा स्क्वेअर 49, 4चा स्क्वेअर 16. नंतरची जी स्टेप आहे तिसरी, याचा आणि याचा गुणाकार करायचा, 7 चौक 28, 7 4 28 आणि 28 गुणिले 2 करायचं. 28 गुणिले 2 किती होते, 56. हे रफमध्ये करू शकतात तुम्ही.
28 इंटू 2 56, इथे 56 लिहिलं. 3 म्हणजे 3 स्टेप आल्या. पहिले 7चा वर्ग 49, 4चा वर्ग 16, नंतर 7 चौक 28, 28 दोन्ही 56. ही झाल्या, या झाल्या 2 स्टेप. पहिली स्टेप ही, दुसरी स्टेप ही. बघा पहिले 2 रकाने वडले आपण, म्हणजे 3 रकाने कायचे 1 2 3, नंतर मग या दोन्हीचे वर्ग. जी तिसरी स्टेप आहे तिला काय करायचं, या दोघाचा गुणाकार करून त्याची दुप्पट करायची. 7 चौक 28, 28 दोन्ही 56, सिंपल गुणाकार. नंतर हे गुणाकार केल्यानंतर ह्या बॉक्समध्ये लिहायचा जी लास्ट स्टेप आहे बघा मी लिहिले इथं लास्ट स्टेप, तुम्हाला इमेज ही समजत असेल तर से बघा ही 9 जशाला तसे, हे 9 जशाला तसे लिहिले आहेत आपण. नंतर 4 अधिक 6 बघा 4 अधिक 6 10 होते, 4 अधिक 6 10, 10 शिलाई इथं 0, बघा माझा कर्सर इथं 0, हे बघा इथं 0 0 शिलाई काय करायचं इथं 1 कॅरी, 5च्या डोक्यावर आपण 1 कॅरी म्हणजे 5च्या डोक्यावर एक हातचा लिहिला, 5 आणि 1 6, नंतर 6 अधिक 6 बघा 6 अधिक 6 किती होते 12, 12 शिलाई इथं 2, बघा नीट काळजीपूर्वक बघा माझा कर्सर आहे तिथं ॲरो आहे बघा 12, 12 शिला 2, 1 कॅरी 12, 6 प्लस 6 5 प्लस 1 6, 6 प्लस 6 12, 12 शिला 2, 1 कॅरी, 1 कॅरी, 1 हातचा, नंतर 2 लिहिलं इथं, नंतर 2 1 प्लस 1 2. आणि नंतर आपण या सगळ्या संख्या आपल्याला आलेल्या आहेत 2209 2209 हे आपल्याला 47चा स्क्वेअरचा आन्सर आलेला आहे, आपल्याला आन्सर आलेले आहे. आपण हे कॅल्क्युलेटरवर चेक करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना वर्ग म्हणजे माहित नाही किंवा जे लहान विद्यार्थी असतात त्यांना वर्ग म्हणजे काय सांगतो, वर्ग म्हणजे त्या संख्येने त्या संख्येला गुणणं म्हणजेच वर्ग, त्या संख्येने त्या संख्येला गुणणं म्हणजे वर्ग. समजा आता ही संख्या आपल्याला 35 45 आपल्याला याचा काय करायचं आहे, हे पण 46 याचा आपल्याला काय करायचं आहे, स्क्वेअर काढायचा आहे. ते कसं काढायचा, 46 इंटू 46 असं याला आपण वर्ग म्हणतो. त्या संख्येने त्या संख्येला गुणणं. आता वर म्हणजे ते वर्ग ज्या कमीत कमी हे वर्ग येण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1 ते 10 वर्ग पाठ लागतील. 1 ते 10 वर्ग तुम्ही पाठ करून घ्या, 1 ते 10 वर्ग तुम्ही पाठ करून घ्या. बघा जर ते पाठ केले तर तुम्हाला येतील. मी इथं लिहितो, 1चा वर्ग काय आहे बघा, 1चा वर्ग आहे 1, 2चा वर्ग 4 म्हणजे 2 गुणिले 2, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, म्हणजे त्या संख्येने त्या संख्येला म्हणलं 8 8चा 64, 9चा स्क्वेअर 81 आणि 10चा वर्ग 100.
हे आपले वर्ग आहेत, हे वर्ग लिहून घ्या आणि वर्ग ज्यांना वर्ग माहित नाही त्यांनी लिहून घ्या आणि पाठ करा. हे पाठ केल्यावर तुम्हाला हे गणित समजेल. वाटल्यास डबल व्हिडिओ बघा हे. तर बघा मला कसा वाटला व्हिडिओ ते बघा. आपण आता आणखीन एक बघणार आहोत गणित. वर्ग म्हणजे तुम्हाला माहित असेल. बघा मी काय करणार आहे, आणखीन एक तुम्हाला गणित सांगणार आहे. बघा स्क्वेअरचं बघा सोपं असते गणित, झिरो वालं सोपं आहे. तुम्हाला याआधी 5 बघा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघूया, एक गणित बघूया, 0 वाले 5 वाले कशी गणित सोप्या पद्धतीनं करायचे, हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलेलं आहे. तर बघा ज्या विद्यार्थ्यांनी आणखीनही वर्ग पाठ केला नसेल त्यांनी वर्ग पाठ करून घ्या. तर बघा हे व्हिडिओ पूर्ण बघा, समजलं नसेल तर डबल बघा. ज्या ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ आपल्याला, कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट्समध्ये सांगा. एक लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना सांगा, जेणेकरून त्यांनाही आपल्या कोर्सचा, या गणिताचा, मॅथचा फायदा होईल. Thank you, धन्यवाद.